जय श्री माताजी. मी Dr. Anil Pise. मी सध्या दक्षिण आफ्रिकेमध्ये काम करतो. मला सहजयोग 1998 साली मिळाला. सहजयोग मिळण्याच्या अगोदर अक्षरशः मी झोपडपट्टीमध्ये राहायचो. माझे वडील एका हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करायचे. परंतु <clears throat> केवळ सहजोगामुळे, सहजयोग सुरू केल्यामुळे हळूहळू हळूहळू घरची पण आर्थिक परिस्थिती बदलत गेली. शिवाय जसं श्रीमाताजी सांगतात बघा नेहमी की तुम्ही जर नियमितपणे ध्यान केलं, मीठपाणी केलं, सेंटरला गेलात तर प्रत्येक चक्रावरील ज्या स्पेसिफिक क्वालिटीज आहेत त्या क्वालिटीज तुमच्यामध्ये प्रॅक्टिकली दिसतात आणि तुमच्यात झालेला बदल पाहूनच जग सहजोगात येणार आहे. त्यामुळे मी तर नेहमी असं सांगतो की मी जे काही आहे ते केवळ सहजोगामुळे आहे. अक्षरशः झोपडपट्टीसारख्या ठिकाणावरून मी आज PhD computer science आहे, हे केवळ श्रीमाताजींच्या आशीर्वादामुळे, सहजोगाच्या कन्सिस्टन्सीमुळे आहे. आणि मी प्रत्येक युवा शक्तीला हेच सांगू इच्छितो की सहजयोग मिळणे खूप सोपं आहे. सहजयोग मिळतो, परंतु सहजयोग किती कळतो आणि आपण किती रेग्युलरली जातो सेंटरला किंवा कार्य करतो हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्यामध्ये प्रत्येक चक्रातील क्वालिटीज आपल्यामध्ये दिसल्या पाहिजेत. म्हणजे श्री गणेशांसारखी अबोधिता आली पाहिजे, आपल्यामध्ये क्रिएटिव्हिटी आली पाहिजे, शिवाय समाधान पाहिजे, म्हणजे आर्थिक उत्थान पण आपलं झालं पाहिजे, आपण निर्भय पाहिजे, आपण सत्यवचनी, सत्य बोलणारा पाहिजे आणि क्षमाशील पण पाहिजे. म्हणजे प्रत्येक चक्रातल्या प्रत्येक क्वालिटीज आपल्यामध्ये आल्या पाहिजेत. तर त्याचं एक साधं उदाहरण देतो मी तुम्हाला की सहजोगामुळे जग कसं आपल्याजवळ येतं. की मी मागे एक दोन चाकी आभाळ नावाची कथा लिहिली होती. त्या कथेमध्ये मी फक्त माझा प्रवास लिहिला होता की बाबा मी कसा राहायचो लहानपणी आणि नंतर मला सहजोगामुळे काय काय मिळालं. आणि ती कथा बऱ्याच लोकांनी पाहिली, यूट्यूबवर अवेलेबल आहे ती कथा. आणि मग जोश टॉक नावाचा एक ग्लोबल प्लॅटफॉर्म आहे, तर त्या जोश टॉकच्या टीमने मला अप्रोच केला आणि म्हटलं की सर, आजपर्यंत आम्ही कुठल्याही गुरुबद्दल किंवा कुठल्या देवतेबद्दल ह्या प्लॅटफॉर्मवर बोलू दिलं नाही, परंतु तुमचा प्रवास खूप वेगळा आहे. तुम्ही बिनधास्तपणे तुमच्या श्रीमाताईंबद्दल, तुमच्या सहजोगाबद्दल ह्या प्लॅटफॉर्मवर सांगा, जगाला कळू द्या की एक झोपडपट्टीतला पोरगा खूप मोठ्या पदावर जाऊ शकतो आणि सहजयोग काय आहे हे पण लोकांना कळू द्या. असं मला निमंत्रण पाठवण्यात आलं जोश टॉकच्या टीमकडून. तसंच तुमच्या सर्वांबरोबर झालं पाहिजे. आज मला नेहमी वेगवेगळ्या इंजिनिअरिंग कॉलेजेसमधून, वेगवेगळ्या IT कंपन्यांमधून बोलवण्यात येतं की स्ट्रेस मॅनेजमेंट थ्रू सहजयोगा मेडिटेशन ह्यावर बोला, कार्यक्रम घ्या. तर तसंच आपल्या सर्वांबरोबर होऊ शकतं. फक्त आपण आईचं झालो पाहिजे. आपण तुम्ही अपना होना होगा असं श्रीमाताईंनी सांगितलेलं आहे की आपण श्रीमाताईंचे झालो पाहिजेत. आणि श्रीमाताईंचं होण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला? फक्त नियमितपणे ध्यान करायचं आहे, मीठ पाणी करायचं आहे आणि कार्य करायचं आहे. मग आपोआप आपला अहंकार प्रति अहंकार गळून पडेल आणि आपण एक आदर्श सहयोगी बनेल. धन्यवाद. जय श्री माताजी.